नमस्कार मित्रांनो, आपणा सर्वांचं गजर बाळूमामांच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तर ही आहे श्री संत सद्गुरू balumama पालखी क्र.१६ची मेंढी माऊली. या ठिकाणी मेंढके बंधू उभे आहेत. तर या मेंढके बंधूंना आपण मामांचे चमत्कार व त्यांना आलेले अनुभव विचारूयात. चला तर. मेंढके बंधू नमस्ते, जय balumama.
नमस्ते.
तर मला एक सांगा मित्रांनो, तुमचं नाव काय?
राजू बिचकुले.
या बाळूमामांची सेवा करताय तुम्ही, किती वर्षापासून सेवा करताय?
हां, 4-5 वर्ष होतात की, 5 वर्ष सहावं लागले.
5 वर्ष झाले. बरं बरं, या सेवा तुम्ही करताय याच्यामध्ये तुम्हाला काय अनुभव आले का?
खूप आले की.
खूप आले. तर मेंढके बंधू, तुम्हाला जो काही अनुभव मामांच्या सेवेमध्ये आलाय तो तुम्ही सांगा.
हां, सांगतो. आता माझा स्वतःच माझा अनुभव सांगतो तुम्हाला. मी लय आजारी होतो पहिलं, 4-5 वर्षापूर्वी. गॅरंटीच नव्हती, वाचलो तर वाचलो म्हणून बकऱ्यात आलतो. तर बकऱ्यात आल्याच्यानंतर 28 महिने बकऱ्यामध्ये होतो. 28 महिन्यानंतरून परत घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर 15 महिने घरी होतो. परत भाऊ 14 महिने होता शेतात. त्याच्यानंतर परत 15 महिने आलो. 15 महिन्यातून भाऊ परत 4 महिने आलता. परत आत्ता सेवेला आलो तिथं. त्या दोन सेवेला यायचं कारण म्हणजे ना, जर असं बसलो ना, मला बसलो तरी पण बसून देत नव्हतं, एवढा त्रास होतो, म्हणजे आजारी होतो.
बर
खूप आजारी असल्यामुळं डॉक्टरच्या दवाखान्यात कुठं पण गेलं तर काही राहतच नव्हतं. नसल्यामुळं मग बाळूमामाच्या सेवेत आलो, वाचलो तर वाचलो म्हणलं चला.
बर
आलो ते 28 महिने घरी गेलो. घरी गेल्यानंतर मग थोडं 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 ती कमी होत गेलं, मग पूर्णच कमी झालं.
बर.
हो,
तुम्ही दवाखाना वगैरे काय केला का त्याला?
खूप केला,
दवाखान्याचा काय फरक नाही पडला, पण ज्यावेळेस तुम्ही मामांच्या तळावरती आला, मामांची सेवा करायला लागला, त्यानंतर तुम्हाला पूर्णतः फरक पडला.
काहीच नाही, कुठंच नाही. हां, पूर्ण फरक पडला.
ठीक आहे, ठीक आहे. अजून तुम्ही काय मामांचा चमत्कार, काय साक्षात्कार झाला असेल तर सांगा तुम्ही.
साक्षात्कार आहे असं म्हणजे खूप साक्षात्कार आहे. कारण कसं माहिती आहे का, तर देवाची आपण भक्ती करत असतो, ती चमत्कार, स्वप्न दर्शन ते खूप असतं देवाचं.
बर बर.
जेव्हा आता बकरी राखतो माणूस, त्याच्यासाठी काय अडचण येणार असेल तर जीवनात माणसाला, तर balumama एकमेव देव असा आहे बाकीच्या देवांपेक्षा जगाच्या आगळा वेगळा देव आहे. हा भक्तांना हा स्वप्नामध्ये परिचय देतो असं आहे.
बर. वा वा.
आणि समजा कुठली गोष्ट काय जर ती घडणार असेल तर ती कर्मत असेल, कुठलं काय काम असेल त्याचं, तर हा स्वप्नामध्ये पण सांगतो. समजा तर त्याला अडचण येत असेल तर ती करू नको म्हणतो, असं पण सांगतो. एवढ्यापर्यंत बाळूमामाची क्षमता आहे.
बरं, मामांचे किती बघेत आता सध्या?
19
19 बघेस. 19 बग्यामध्ये सर्व बकरी किती आहे सांगता येईल का?
पण 50-60 हजाराच्या वरच आहे.
बरं बरं बरं. तुम्ही कुठून आलात मेंढकेमधून?
आम्ही गरदरवाडी, ह्याच गावचे.
ह्याच गावचे? बरं बरं बरं, चालेल.
एक मिनिट, ह्यांचा अनुभव सांगते हे अशोक गडगडे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. नमस्ते.
हो, नमस्ते.
नमस्ते.
नाव सांगा आपलं.
नारायण शिंदे.
बरं, तुम्ही कधीपासून आपल्या बाळूमामा सेवेसाठी आहात?
महिना झाला.
महिना झाला. तुम्हाला काय चमत्कार?
चमत्कार आपल्याला नाही काय.
पण अनुभव काय आला असेल मामांचा, तुम्ही सेवा करताय काय?
अनुभव म्हणजे विशेष म्हणजे दारू लय वाढली होती प्रमाण.
बर.
इकडे आल्यानंतर पण कमी झाली.
बर, दारू तुमची सुटली?
हा, सुटली.
वा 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 वा. बाबा, तुमचं काय नाव?
विलास ज्ञानदेव शिंदे.
कुठून आलात तुम्ही?
ढवळस, माढा तालुका.
बर, मामांचं काय तुम्हाला अनुभव वगैरे काय आलेत का?
अगोदर बीपी जास्त होता.
बर.
इथं आल्यानंतर बीपी कमी झाला. आणि नॉर्मल.
आता नॉर्मल आहे? बघा, अरे वा वा वा. बाबा, तुम्ही कधी सेवा करताय मामांची?
मी होय 2-2.5 महिने केली पहिली, आता आलोय 1.25 महिने.
बर बर, काय तुम्हाला मामांचे अनुभव आले असतील ते सांग.
हे सुखरूप चांगलं आहे.
सुखरूप चांगले, वा. चला तर अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी मेंढके बंधू माहितीच दिलेली आहे. बोला बोला बाळू मामांच्या नावाने, मेंढी माऊलीच्या नावाने, राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळू मामाच्या नावाने, जय बाळूमामा.